तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला भाडं येतं लोहाचं. मग लोह्यासाठी निघालो. मग रस्त्यामध्ये पाहता पाहता बघा ही टाटा इंट्राची नवीन गाडी, त्याचा डेमो जात होता. मग पुढं गेल्यावर इथं हे बघा या गाडीचा अपघात झाला. मग काय तिथून पुढं सरळ निघालो, हे चाललो हे चाललो, हे तर RTO साहेब आपल्याला बघा, हे RTO साहेब आपल्याला काही सोडायचं दिसत नाही. मग काय पुढं बघा पांढरं शिपत आभाळ, चारी बाजूने हिरवं, गाड्या ढोंग. मग लोह्याला गेलो, लोह्याच्या जवळजवळ जाऊन आजूबाजूला बघा किती लोह्याचा बाजार होता आज. मग काय मग अजून पुढं निघालो, आपल्याला होतं ते शाळेवर शाळेचे विद्यार्थ्यांचे कपड्याचं आपल्याला डिलिव्हरी द्यायची होती. मग काय प्रत्येक शाळेवर जाऊन द्यायचं होतं, म्हणून आपण जाऊ लागलो उभं. बघा हे नवीन झालेले ब्रिज, ब्रिज झाले तेव्हापासून काय होतं काय नाही, कुठं काही समजत नव्हतं बा, कधी गाव यायले कधी चालले काही समजेना. मग बघा आपण व्हिडिओ शूटिंग केले इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं बघत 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 बघ केलं बाबा कसं तरी शूटिंग केलं. आणि पुढं जगा बघा कसं दिसायले, झापूक झुपूक झापूक झुपूक करत. बघा इथं पार्टी लागली, आलो आपण लोह्याच्या जवळजवळ. मग काय तिथं शाळेवर गेलो. बघा आता पुढं शाळा आहे, तुम्हाला शाळा दाखवतो. बघा आली शाळा, इथं शाळेच्या तिथं उतरलं, गाडीमधला सामान दिला ह्या शाळेमध्ये, मोजून बिजून दिले. मग तिथून अजून पुढच्या शाळेसाठी निघालो आपण. पुढे शाळेला गेल्यावर काय आहे मग असंच व्हिडिओ केला जरा डबलचा कॅमेराचा कसा आहे ते काय नाही बघावं म्हणलं, भारी व्हिडिओ लागला होता. आता तुम्हीच कमेंट करून सांगा कसा व्हिडिओ डबलमध्ये शूट करायचा का सिंगलमध्ये शूट करायचा. मग तिथून लोह्याहून वापस आलो, वापस आलं की लोकलची मग आपल्याला ट्रिप लागली, ट्रिप लागली माल भरून आलो की बघा हे ट्रॉफिक लागलं. मग काय ट्रॉफिक लागलं की ट्रॉफिकमध्ये गाडी अडकून बसली आपली. मग काय असं बसं तसं गाडी काढली, पुढची डिलिव्हरी दिलो, मग घरी आलो.